रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर आपण एक डिश हमखास ऑर्डर करतो, ती म्हणजे पनीर बटर मसाला. मलाईदार ग्रेव्ही, लुसलुशीत पनीर आणि अप्रतिम चव. हा पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच फेवरेट लिस्टमध्ये असतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की रेस्टॉरंटसारखा परफेक्ट पनीर बटर मसाला घरच्या घरी कसा बनवायचा? तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी हॉटेल स्टाईल पनीर बटर मसाल्याची झटपट आणि सोपीरेसिपी शिकूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण काही खास टिप्स तुमच्यासाठी आहेत.
इथे मी एका कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये वीस लसणाच्या पाकळ्या आणि दीड इंच आलं असं कापून घालायचंय आणि हे थोडंसं परतून घ्यायचंय. हे थोडंसं परतल्यावर यामध्ये तीन मध्यम आकाराचे कांदे असे जाडसर कापून घालायचे आणि हे देखील व्यवस्थित मिक्स करायचे. कांदे असे गुलाबी रंगाचे परतून झाले की त्यामध्ये चार मोठे टोमॅटो घालायचे आणि आता हे सगळं मिक्स करत छान परतून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो पनीरचं पनीर बटर मसाला बनवत आहे, त्याप्रमाणे मी हे सर्व साहित्य घेतलंय. जर तुम्ही पाव किलो पनीरचं बनवत असाल तर ह्याच्या अर्ध साहित्य वापरा. टोमॅटो छान मऊ शिजेपर्यंत हा मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता यामध्ये हे भिजवलेले पंधरा काजू आहेत ते घालायचे. आणि आता ग्रेव्ही शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. हे सर्व आता मिक्स करायचंय आणि झाकण ठेवून हे सात ते आठ मिनिटं शिजवून घ्यायचंय. हे पहा, ही ग्रेव्ही आता आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण थंड करून मिक्सरमधून छान बारीक वाटून घेते. चला आता पनीर बटर मसाल्याला मस्त असा तडका देऊया. इथे मी कढईमध्ये थोडं तेल तापत ठेवलंय आणि यामध्ये आता बटर घालते. पनीर बटर मसाला म्हणजे बटर हे घालायलाच पाहिजे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बटर घाला. आता या मसाल्यांचा मस्त असा तडका द्यायचा आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद पावडर, दीड टेबलस्पून किचन किंग मसाला, अर्धा टेबलस्पून जिरा पावडर, दोन टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर आणि दोन टेबलस्पून धणा पावडर घेतलेली आहे. आता मी या तडक्यामध्ये हे घालते. असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता याच्यामध्ये आपण जी ही पेस्ट केलेली आहे ही घालायची आहे. बघा किती स्मूथ मसाला वाटला गेलेला आहे. हा घालून आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. किती सुंदर कलर आलेला आहे मसाल्यांचा, बघू शकता तुम्ही. मिक्सरचं भांडं धुवून हे पाणी पण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. जराही आपल्याला मसाला वेस्ट नाही करायचा आहे. आणि आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि काळं मीठ घालायचं आहे.
हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आता यामध्ये आपल्याला ही थोडीशी कसुरी मेथी अशी हातावर चुरून ह्याच्यामध्ये घालायची आहे. कसुरी मेथी घातल्याने छान फ्लेवर येतो आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पहा, ग्रेव्हीला आता छान उकळ आलेला आहे. आता यामध्ये हे पनीरचे क्यूब्स मी कापलेले आहेत ते घालायचे आहेत. इथे मी पनीर ट्रायंगल शेपमध्ये कापलेलं आहे. टोमॅटोची टेस्ट बॅलन्स करायला यामध्ये अर्धा चमचा आता साखर घालायची आहे. पनीर घातल्यावर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये पनीर कापून घालायचं आहे त्या शेपमध्ये तुम्ही पनीरचे तुकडे कापून घालू शकता. हे दोन ते तीन मिनिट शिजवल्यावर यावर थोडं फ्रेश क्रीम घालायचं आहे. इथे मी तीन चमचे फ्रेश क्रीम घालत आहे आणि आता हे छान मिक्स करायचं आहे. आता हा पनीर बटर मसाला लो फ्लेमवर चार ते पाच मिनिट छान शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, restaurant style paneer butter masala आपला मस्तपैकी असा तयार झालेला आहे.
तर असा बनतो perfect restaurant style paneer butter masala. किती सोपं आहे ना? आता तुम्हीही घरी हा जबरदस्त पनीर बटर मसाला ट्राय करा आणि त्याची चव हॉटेलपेक्षा भारी लागली की नाही ते नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पुढच्या व्हिडिओसाठी तुम्हाला कोणती रेसिपी पाहायची आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. लवकरच भेटूया एका नव्या स्वादिष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.